दे थे। ये जिल्ला ते बाळासाहेब रावेर लोकसभे येथे प्रचार फेरीसाठी येत आहे आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये जिल्हाध्यक्ष सैमदाई युवा जिल्हाध्यक्ष बाळाभाऊ पवार यांनी अथक मेहनत घेऊन सर्व परवानग्या वगैरे मिळून उद्याचा कार्यक्रम आमचा नव्वद टक्के यशस्वी झाला आहे आणि उद्या तर दहा टक्क्याची भर पडली की आमचा हा कार्यक्रम दोनशे टक्के यशस्वी होईल व पूर्ण समाजामध्ये पूर्ण मतदारसंघामध्ये उत्साहाचं वातावरण आहे आदरणीय बाळासाहेबांना ऐकण्यासाठी व बाळासाहेब कसे दिसतात बऱ्याच लोकांनी पाहिलं नसेल नवीन मंडळीने ते त्यासाठी खूप जनसमुदाय इथे येईल व उद्याची सभा ही ऐतिहासिक अशी सभा ठरणार आहे रावेर लोकसभेच्या प्रचारादरम्यान वंचित बहुजन आघाडीचे असलेले उमेदवार संजयदादा ब्राह्मणी यांच्या प्रचारार्थ उद्या जाहीर सभेचं आयोजन भुसाळ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानात जिल्हाभरामध्ये उत्साहाचं वातावरण आहे सगळेच पदाधिकारी वंचित बहुजन आघाडीचे समर्थक व कार्यकर्ते वाट बघत होते की बाळासाहेब कधी येतील आणि संबोधित करतील जेणेकरून निवडणुकांच्या कालावधीमध्ये मासलेला जो काही रणसंग्राम असतो अप्पांचा बाजार असतो तर या सगळ्यांना कशा पद्धतीने शांत करता येईल उद्या पूर्ण रावेर लोकसभा क्षेत्रातून नऊ तालुक्यामधून एक पंधरा ते वीस हजार कार्यकर्त्यांचा आणि उद्या नक्कीच या भर पडेल बाळासाहेबांवर प्रेम करणारा सर्व संविधानवादी आणि लोकशाहीवादी हा नक्कीच या सभेला उपस्थित अकरा वाजता या ठिकाणी सभा होणार आहे तापमानाचा पारा भरपूर आहे उद्या आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार संजय पंडित ब्राह्मण साहेबांच्या प्रचारार्थ भव्य अशी सभा या भुसावड शहरामध्ये संपन्न होणार आहे तत्पूर्वी आम्ही गेल्या दोन ते दिन तीन दिवसापासून या सभेच्या नियोजन या ठिकाणी करीत आहे सभेच्या नियोजना ठिकाणी आम्ही जवळपास दहा हजार लोकं या ठिकाणी बसू शकतील अशा पद्धतीची मंडप व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे भव्य असं स्टेज या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे कार्यकर्त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून कार्यकर्त्यांना आम्ही या ठिकाणी फूड पॅकेट्स देखील या ठिकाणी कार्यकर्त्यांना आम्ही उपलब्ध करून देत आहोत पाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे उन्हाळ्याचे दिवस आहे सभा ही सकाळी अकरा वाजेची जरी असली ती उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन आपण या ठिकाणी कूलर या पेंडॉलमध्ये कूलरची व्यवस्था केलेली आहे जेणेकरून या ठिकाणी जो काही जनसमुदाय असेल त्यांना या ठिकाणी गरम होऊ नये आणि उन्हाची तीव्रता भासू नये अशा पद्धतीची ही सभा या ठिकाणी भव्यशी सभा संपन्न होणार आहे उद्याच्या सभे सभेसाठी रावेर लोकसभा मतदारसंघातून जवळपास वीस ते पंचवीस हजार जनसमुदाय या भुसावड शहरामध्ये सकाळी दहा वाजेपर्यंत दाखल होण्याची शक्यता आहे कार्यकर्ते अत्यंत जोमानं कामाला लागलेले आहे संपूर्ण रावेड लोकसभा क्षेत्रामध्ये कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि निश्चितच उद्याच्या बाळासाहेब आंबेडकरांची सभा या भुसावड शहरात संपन्न होत आहे ती या भुसावड शहराच्या इतिहासातील एक ऐतिहासिक अशी सभा या ठिकाणी होईल यात शंका नाही